कृष्ण नामे बहुतासी बोध झाला, नाण दिजले पाहत्याने अर्जुनाला। उद्धवासी उद्धवासी देऊनी प्रेमदान, दर्शना सरिसे मन होय समाधान, दर्शना सरिसे मन होय समाधान। श्री गोपाल कृष्ण महाराज की जय। आध्यात्मिक स्पीच यूट्यूब चॅनल. आज आपण या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून श्रीकृष्णाची कथा श्रवण करणार आहोत. कृष्ण कथा रसरूप, गोडीरूप, आवडीरूप. त्या कथा ऐकताने माणसाला आवडी निर्माण होते, श्रद्धा निर्माण होते आणि प्रीती निर्माण होते. असा तो भगवंत परमेश्वर दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आणि त्या परमेश्वराच्या लीळा ह्या अमृत श्राव्य लीळा आहेत. म्हणून त्या परमेश्वराच्या लीळा आपण या ठिकाणी श्रवण करणार आहोत. श्रीकृष्ण चक्रवर्ती हे उभयदृश्य अवतार आणि त्या अवताराने अनेक लीळा केलेल्या आहेत. श्री महाभारतातील एक प्रसंग आहे, ज्यावेळेस आता युद्धाची तयारी झाली आणि मग श्रीकृष्ण महाराजाकडे सहाय्य मागण्यासाठी, मदत मागण्यासाठी अर्जुन आणि दुर्योधन हे दोघंही श्रीकृष्णाकडे जातात. मग अर्जुन हा अति नम्रभाव, नम्रपणा, आदर आणि विनम्रतापूर्वक जातो. श्रीकृष्णाचा भक्त असतो, भक्तीमध्ये भक्त लीन होऊन जातो तो. म्हणून त्या अर्जुनाची नम्रता, लीनता अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. तो धनुर्धारी अर्जुन इतका म्हणजे नम्रता भाव श्रीकृष्णापुढे दाखवतो, तसा नम्रपणा आपल्या अंगी यायला पाहिजे.
म्हणून श्रीकृष्ण महाराज पौडलेले असतात आणि अर्जुन प्रथमतः जातो, श्रीचरणाजवळ बसतो, देवाच्या पायाजवळ बसतो आणि पायाजवळ नुसतं बसतो नाही तर देवाचे श्रीचरण तो सेवा करतो. आणि नंतर दुर्योधन येतो आणि मी या राज्याचा राजा आहे, मी इतक्या नम्रतेने लीनतेने पायाकडे का बसू, मला हे शोभत नाही, असा अहंकार त्या दुर्योधनाच्या ठिकाणी. आणि म्हणून तो अहंकाराचं प्रदर्शन त्या ठिकाणी करतो. तो येतो आणि देवाच्या उशाला बसतो. श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या उशाला दुर्योधन बसतो आणि पायथ्याला अर्जुन असतो. आणि मग अर्जुन देवाची सेवा करतो, श्रीचरणाची सेवा. आणि मग श्रीकृष्ण महाराज असं उठतात, प्रथम अर्जुनाकडे पाहतात आणि अर्जुनाकडे पाहिल्यानंतर मग अर्जुन म्हणतो की राजे आले, दुर्योधन राजे आले. मग देव दुर्योधनाकडे पाहतात. तर देवाने आधीच ठरवलेलं असतंय की मी प्रथम ज्याच्याकडे पाहिल त्याच्याकडून मी होईल आणि नंतर ज्याच्याकडे पाहिल त्याच्याकडे म्हणजे माझं पूर्ण सैन्य युद्धामध्ये मदतीला राहील. असं एका बाजूला श्रीकृष्ण महाराज आणि एका बाजूला त्यांचं पूर्ण सैन्य. आता दोघंही म्हणजे त्या राज्यातीलच होते, दोघेही भाऊ होते, म्हणून दोन्ही याची वाटणी करून देवाने आधीच सांगितलं, एकीकडे मी राहील आणि एकीकडे माझं सैन्य राहील. मग श्रीकृष्ण महाराज प्रथम अर्जुनाला पाहतात आणि अर्जुन अर्जुनाला सांगतात. मग अर्जुन म्हणतो, मला देवा तुमचे मदत पाहिजे आणि मी मदतीसाठी आलेलो आहे. मग यांच्या मनात प्रथमतः पहिल्यापासून अर्जुनाच्या मनात असते की मला एकटा कृष्ण भेटला तरी भरपूर झालं, आणि दुर्योधनाच्या मनामध्ये असते की एका श्रीकृष्णाला घेऊन काय करायचं, 40 अक्षौहिणी सैन्य श्रीकृष्ण महाराजाचं ते जर आपल्याकडून आलं युद्धप्रसंगी तर आपल्याला भरपूर सैन्य होईल युद्ध जिंकण्यासाठी. म्हणून त्याच्या मनामध्ये ते असतं, अर्जुनाच्या मनामध्ये श्रीकृष्ण महाराज असतात.
आणि मग दुर्योधनही संतुष्ट होतो आणि अर्जुनही संतुष्ट होतो, कारण दुर्योधनाला जे पाहिजे होतं ते त्या श्रीकृष्ण महाराजाचे संपूर्ण सैन्य मदत करण्यासाठी मिळालं आणि अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज. तर सांगायचं तात्पर्य की बंधूंना, असा तो दयाघन परमेश्वर आंतरीचा ओळखून त्या ठिकाणी अशा प्रकारे प्रसंग उभा केलेला आहे आणि श्रीकृष्णाला दर्शन दिलेलं आहे आणि श्रीकृष्णाला सहकार्य आपला अर्जुनाला दर्शन दिलेलं आहे, अर्जुनाला सहकार्य केलेलं आहे. सर्व मदत म्हणजे तन मन धनाने श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला अभिवचन देतात आणि मी अर्जुनाकडून आहे म्हणून साक्षात्काराने सांगतात. तर असा हा युद्धाचा प्रसंग त्या ठिकाणी श्रीकृष्ण महाराज अर्जुनदेव आणि दुर्योधन आपल्याला आपल्या परीने मदत मिळाली म्हणून संतुष्ट होतात, प्रसन्न होतात. आणि मग आपापल्या ठायाला निघून गेल्यानंतर श्रीकृष्ण महाराज श्री अर्जुन देवाला नमस्कार करतो, दंडवत करतो आणि दंडवत करून त्याने परमेश्वराची कृपा आशीर्वाद मिळवलेला आहे, प्रसन्नता मिळवलेली आहे आणि सेवा करून संतुष्ट केलेला आहे. आणि अर्जुन हा परमेश्वराचा भक्त आहे, अर्जुन हा परमेश्वराचा श्रीकृष्ण महाराजाचा सखा आहे, सेवक आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण महाराजाने अर्जुनाला अशा प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून अर्जुनाने श्रीकृष्ण महाराजाला अंकित केलेलं आहे, श्रद्धेनं जिंकलेलं आहे, आवडीनं जिंकलेलं आहे. भक्ती मार्गात राहून श्रीकृष्ण महाराजाला वश केलेला आहे अर्जुनाने. तर तसं अर्जुनासारखं परमेश्वराला आपल्याला वश करता आलं पाहिजे, प्रसन्न करता आलं पाहिजे, त्याला संतुष्ट करता आलं पाहिजे, त्याचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळवता आला पाहिजे. पावलो पावले अर्जुनाने श्रीकृष्णाला प्रसन्न केलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये संपूर्ण भगवद्गीता श्रीकृष्णाला निरूपण केली, भक्तिमार्गाचं ज्ञान निरूपण केलं, युद्धाचं ज्ञान निरूपण केलं, संपूर्ण सृष्टीतील ज्ञानयोग त्या परमेश्वराने अर्जुनाला निरूपण केला. म्हणून अर्जुन श्रीकृष्णाच्या कृपेमुळे महान झाला, श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या आशीर्वादामुळे पवित्र झाला आणि श्रीकृष्ण प्रभूच्या कृपाशक्तीमुळे त्याला सामर्थ्य मिळालं, शक्ती मिळाली. म्हणून तो अर्जुनाचा आदर्श आपण आपल्या जीवनामध्ये उतरवला पाहिजे. अशा प्रकारे श्रीकृष्ण महाराजाने अर्जुनाला सहाय्य केलं, पांडवाला सहाय्य केलं. कौरवांना सांगितलं, हे तुमचे भाऊ आहेत आणि म्हणले काही 4-2 गावं यांना द्या. तर दुर्योधनाने निक्षून सांगितलं, सुईवर जे जमीन मावती तेवढी सुद्धा आम्ही पांडवाला देणार नाही. म्हणजे शिष्टाचार परमेश्वराने केला. श्रीकृष्ण महाराज दुर्योधनाच्या महालात शिष्टाचार करण्यासाठी गेले. बाबा, पांडव तुमचे बंधू आहेत आणि त्यांना काहीतरी राज्य द्या. तर दुर्योधनाने सांगितलं की आम्ही त्यांना आमच्याकडून काही मिळणार नाही, सुईच्या टोकावर मावेल एवढी सुद्धा आम्ही जमीन त्यांना देणार नाही. मग श्रीकृष्ण महाराजाने अर्जुनाला युद्ध करण्यासाठी प्रवृत्त केलं आणि मग तो परमेश्वर दयाघन साम दाम दंडभेद या चारी गोष्टी स्वीकारून अर्जुनाच्या पाठीमागे खंबीरपणे श्रीकृष्ण महाराज सहाय्यकर्ते झाले. असा तो भक्ताचा कैवारी परमेश्वर, संकट समयी धावून येणारा श्रीकृष्ण, द्वापार युगातील अनंत जीवाचा उद्धार करणारा तो भगवंत, अनंत जीवाला अनंता प्रकारे सुखदान करणारा तो, त्या अर्जुनाला परमेश्वराने युद्ध करण्यासाठी प्रवृत्त केलं. अर्जुन त्या ठिकाणी धनुष्य टाकून खिन्न होऊन श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो, युद्ध मला नको, त्यापेक्षा मी वनात जाऊन भिक्षा मागून खाईन. मग श्रीकृष्ण महाराज त्यांना म्हणतात, असा षंढासारखा काय तू बोलतो? पुरुषार्थाने मनुष्याने जो प्रसंग आला, जसा प्रसंग आला त्याला तोंड दिलं पाहिजे. आपण त्यांच्याकडे गेलो, प्रेमाच्या चार गोष्टी दुर्योधनाला सांगितल्या आणि निरूपण केलं, वाद नको, युद्ध नको. आपण शिष्टाई केली पण ती त्यांना रुचली नाही, त्यांनी ऐकली नाही. मग युद्धाचा मार्ग आपण निवडलेला नाही, त्यांनीच निवडलेला आहे. मग आता निवडलेल्या मार्गाला तोंड देणं हे आपलं काम आहे. म्हणून श्रीकृष्ण महाराजाने अर्जुनाला युद्धासाठी उभं केलं, सामर्थ्य दिलं, शक्ती दिली, बळ दिलं. नव्हे त्या अर्जुनाच्या रथाचे सारथी सुद्धा भगवंत झाले. आणि तू करता नाही, मी करता आहे, तू निमित्त आहेस. म्हणून अर्जुना, आज या ठिकाणी प्राप्त झालेली जी परिस्थिती आहे तिला आपल्याला तोंड देऊन पुढे जावं लागतं, संघर्ष करावा लागतो. म्हणून भगवंताने सांगितलं होतं म्हणून ते धर्मयुद्ध झालं. परमेश्वराची आज्ञा होती म्हणून धर्माचं युद्ध झालं. आणि त्या युद्धामध्ये जेवढे प्राणी प्राण गमावले त्या सगळ्याला परमेश्वराने सुखफळ दिलेले आहेत, आनंद दिलेला आहे. या दुःखातून मुक्त करून देवता फळाला परमेश्वराने नेलेला आहे. कारण देवाने सांगितलं म्हणून ते धर्मयुद्ध झालं. आणि परमेश्वराने प्रथमतः सांगून पाहिलं पण ऐकलं नाही. देवाला काही युद्ध पाहिजे होतं का? नाही. पण चार गोष्टी ज्ञानाच्या दुर्योधनाला सांगितल्या, त्याला पटल्या नाही. अहंकार त्याच्या हृदयी असल्यामुळे, अंतकरणात असल्यामुळे समोपचाराने भांडणं सोडविता येतात. दोघांनीही विवेक विचार जागृत ठेवून, वैचारिक दृष्टी जागृत ठेवून त्या ठिकाणी विचार विमर्श करायला पाहिजे आणि संघर्ष टाळायला पाहिजे. तो प्रयत्न भगवंताने दुर्योधनासंगे केला.
परंतु युद्ध हे अटळ होतं, म्हणून त्या ठिकाणी भगवंताने अर्जुनाला उभं केलं आणि युद्धाला तत्पर केलं आणि युद्धाला तयार केलं. आणि मग महाभारतामध्ये महाभारतीय युद्ध झालं. श्रीकृष्ण महाराजाने अर्जुनाला पावलोपावली सहाय्य करून माझा भक्त आहे, माझा सखा आहे म्हणून त्याला परावृत्त होऊ दिलं नाही. असा तो भगवंत भक्ताच्या कैवाराला धावून येणारा, संकटाला धावून येणारा श्रीकृष्ण परमेश्वर. तसा आपण परमेश्वराची भक्ती केली, परमेश्वराला स्मरलं, नामस्मरण केलं, चिंतन केलं, ध्यान केलं, या चरित्रावरून आपल्याला हा सिद्धांत या ठिकाणी घ्यावायचा आहे की आपल्यालाही परमेश्वराचं सहाय्य झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा प्रकारचं हे श्रीकृष्ण महाराजाचं चरित्र आपल्याला या ठिकाणी थोडक्यात नमूद केलेलं आहे. बंधूंनो, आपण आपल्या भक्तीमध्ये परमेश्वराला वश करावं, त्या परमेश्वराचं व्हावं, असे विचार या ठिकाणी आपणाला आपल्या समोर प्रगट केलेले आहे, आपण श्रवण केलेलं आहे. ते आपण ऐकून भक्ती मार्गावर चालावं अशा प्रकारची इच्छा विनंती आपणाला आहे. म्हणून या ठिकाणी असे विचार व्यक्त करून मी थांबतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.